नमस्कार सर्व पत्रकार बांधवांना आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की मी प्रभाग क्रमांक चारमधून नगर परिषदेसाठी देगलूरच्या ही निवडणूक लढवत आहे आणि माझा प्रभाग क्रमांक हा एस सीमधला आहे आणि चार मधून मी निवडणूक लढवत आहे ही निवडणूक लढण्यासाठी मी अपक्ष ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अनेक पक्षाची मला मागणी होती पण मी कोणत्या पक्षाकडे गेलो नाही कारण का राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल ह्या अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर देखील असेल अनेक पक्षांचे युवती आघाड्या आपल्या स्वार्थापोटी होत आहेत त्यामुळे जनतेचे प्रश्न त्या ठिकाणीच राहत आहेत आणि त्यांच्या स्वार्थासाठी या ठिकाणी आघाड्या करून त्यांनी सत्तेमध्ये येण्याचं काम करत आहेत मी एक पत्रकार या नात्यानं समाजाचे जे काही महत्वाचे मूलभूत प्रश्न आहेत किंवा माझ्या प्रभागातले प्रश्न आहेत ते सातत्याने मी मांडत आलेला आहे मात्र सत्तेत गेल्याशिवाय या ठिकाणी कोणतेही प्रश्न सुटणार नाहीत त्यामुळं मी या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि मला काल चिन्ह हे आटो चिन्ह मिळालेलं आहे मात्र प्रभागामध्ये जेव्हा फिरत असताना किंवा अनेक ठिकाणी जात असताना दिंगलुरमध्ये फिरताना अनेक मला समस्या दिसत होत्या नागरिकांच्या की त्या त्या समस्या सोडवण्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे या माध्यमातून ही निवडणुकीला समोर जाताना मी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे आणि आज माझा जाहीरनामा आपल्या सगळ्या पत्रकारांबांध समोर मी जाहीर करणार आहे मी एकूण त्याच्यामध्ये वीस जे महत्वाचे मुद्दे माझा जाहीरनामा मांडलेले आहेत त्यामध्ये माझा पहिला जाहीरनामा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती एक सभागृह आहे त्या ठिकाणी नवीन बेस्ट स्टँडला त्या ठिकाणी चार मजली आपण इमारत करणार आहोत आणि त्या चार मजली इमारतीवर तळ मजल्यावर प्ले ग्राउंड अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्या प्रभागामधील लोकांसाठी करणार आहे आणि पहिल्या मजल्यावर भव्य मंगल कार्यालय आणि दुसऱ्या मजल्यावरती सांस्कृतिक सभागृह आणि तिसऱ्या मजल्यावरती अभ्यासिका आणि कौशल्य विकास केंद्र आणि चौथ्या मजल्यावरती जिम आणि शिकवणी की एकूणच आपण शिक्षणासोबतच शारीरिक जे काही गरज असते माणसांना कि बाबा जिममधून त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आरोग्य राखलं जातं त्यामुळं आपण हे पहिला मुद्दा माझ्या जाहीरनामामध्ये आहे आणि दुसरा मुद्दा आहे मी माध्यमातून चंकुमोडी येथे या ठिकाणी काही का पक्षाच्या वतीने म्हणा किंवा एखाद्या प्रस्थापित पक्षाच्या वतीने ज्यांची सत्ता होती त्या ठिकाणी या ठिकाणी चंकुमोडीवर व्यापारी संकुल बांधण्यात आलेला आहे त्या व्यापार संकुलावरती ते बौद्ध समाजाची ते समशानभूमी असल्या त्या ठिकाणी ते जागा आहे वस्ती आहे त्या वस्तीवरती त्या ठिकाणी नगरपालिकेने व्यापारी संकुल बांधलेला आहे त्या ठिकाणी जे काही प्लॉटधारक आहेत त्यांना त्यामधले जे काही गाले बनलेले आहेत ते गाले देण्यासाठी मी काम करणार आहे त्यानंतर आणि त्यासोबत त्यांना कर्ज त्या ठिकाणी कोणाला व्यवसाय टाकायचा असेल त्या संदर्भात त्यांना मी पैसे देखील मिळवून देण्यासाठी काम करणार आहे त्यानंतर त्यान मातंग समाजाचा प्रश्न आहे त्या ठिकाणी देगलूरमध्ये मध्ये मातंग समाजाची शमशानभूमी नाही त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि मी पत्रकारितेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाज उचललेला आहे आणि अनेक काल तुम्ही बघितला असेल की जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा असेल किंवा राष्ट्रवादी पक्षाचा असेल त्या जाहीरनामानी आलेला आहे पण मात्र आपला जाहीरनामा होऊन आठ दिवस झाले होते पण अपक्ष उमेदवार असल्यामुळं मला काल चिन्ह मिळालेलं आहे त्यामुळं पत्रकार परिषद घेऊन तुमच्या समोर मी मांडत आहे मात्र समाजासाठी मी समशान भूमी मोशे महत्वाचा आहे आणि ते मी करून दाखवणार आहे आणि त्याच्या संदर्भात मी पाठपुरावा देखील येत्या शिवाय मॅडमला देखील बोललेला आहे मात्र बजेट नसल्या कारणानं त्याला कमीत कमी सात कोटी ते आठ कोटी रुपये लागणार आहे त्यासाठी मी प्रश्न या सभागृहामध्ये मला निवडून गेलं तर मी ते नक्की मार्गी लावणार आहे त्यानंतर अल्पसंख्याक समाजातील मुलांच्या शिक्षण व रोजगारासाठी भव्य संकुल उभारणार आहे आता हा अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधव बौद्ध समाजामध्ये येतात त्यामध्ये बघायला गेलं तर एकूणच काही लोकांनी आपला हॉटेल किंवा जे काही त्यांचं उद्योग असतात व्यवसाय करतात मात्र त्यांना खरे कौशल्याची गरज एखादा चांगला म्हणजे जे काही कोर्स असेल मोबाईल रिपेअरिंग असेल जे कौशल्य आधारित जे काही प्रोग्राम असतील ते मी त्यांच्यासाठी मी आणणार आहे आणि त्यासाठी संकुल उभारणार आहे त्यानंतर उर्दू शाळामध्ये प्रशिक्षण केंद्र देखील करणार आहे की म्हणजे उर्दूचं देखील भाषेचं संवर्धन केलं पाहिजे मराठीचं केलं पाहिजे हिंदीचं केलं पाहिजे पालीचं केलं पाहिजे म्हणून त्यासाठी देखील मी काम करणार आहे त्यानंतर महिलांसाठी त्यांच्या सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणाऱ्या अनेक योजना असतात मात्र ते योजना त्यांच्यापर्यंत जात नाहीत समाजिक सामाजिक न्याय विभागामध्ये जे काही आहेत अनेक मध्ये नगरपालिकेमध्ये शहरी नागरिक मा याच्या माध्यमातून अनेक बचत गटाचे असे अनेक हे असतात त्याच्यामध्ये त्या माध्यमातून देखील मी या ठिकाणी त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार आहे आणि पंचवीस टक्के ते त्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी मी काम करणार आहे त्यासोबतच युवकांना व्यवसायासाठी बिन बिनव्याजी कर्ज आणि अनुदान देणार आहे त्यानंतर घरकुल योजनेतील अनेक या समस्या येतात की आपण ऐकतो ग्रामीण भागात असलो किंवा शहरी भागात असलो घरकुलसाठी अनेक जणांनी जे काही प्रशासनामधले अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी पैसे घेऊन या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतात त्यामुळे त्याच्यावर आळा घालण्यासाठी मी या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल करणार आहे समजा मी जर निवडणार होतो माझ्या प्रभागामधील मा कोणाची कोणाकोणा लाच घेता कामा नये त्यासाठी मी काम करणार आहे आणि त्यानंतर प्रभागामध्ये नव्याने रस्ते नाली काय नाल्यावर अजूनही झापलेलं नाही आणि डासाचा प्रादुर्भाव होत आहे त्यामुळं गटारचं पाणी त्या गटार नालीमध्ये असल्यामुळे सगळ्या बट्टाबोळ आहे पंचवीस चौपन्न कोटीच या ठिकाणी योजना आलेली आहे मात्र त्या चौपन्न कोटीवर पाणी फिरवले आहे या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम झालं नाही किंवा जे सत्तेमध्ये होते त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही त्यामुळं मी या देगूर शहरासाठी कसा प्रभाग करून दाखवतो त्यांना कशा पद्धतीचं काम करायला पाहिजे गटरच्या संदर्भात नाली नसते या संदर्भामध्ये मी सुसूजित करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्वाचा विषय देगरूरसाठी आहे ते म्हणजे की अ डेनिक पाणी चांगल्या पद्धतीचं मिळणं गरजेचं आहे करेडखेऊन या ठिकाणी दिगरूला पाणी येते मात्र पाणी पुरवठ्यावर लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहेत मात्र पत्रकार या नात्यानं मला अनेक गोष्टी कळल्यात मात्र मी जर त्या सभागृहामध्ये गेलो तर दररोज दिग्रूसाठी पाणी कसं प्रत्येक नागरिकांना मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि जे काही समजा उन्हाळ्यामध्ये जर टनसाई निर्माण झाली पाण्याची तर त्या संदर्भामध्ये लेंडी प्रकल्पाला तिकडून कशा पद्धतीचं पाणी हे करून डायव्हर्ट करून या ठिकाणी पाणी हे दररोज कसा मिळेल आणि नवीन टाक्या किती बांधता येतील लोकसंख्येच्या आधारावरती त्या देखील मी काम केलेलं आहे त्यासोबतच यासाठी त्या मी अनेक ठिकाणी मुंबई पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये एक स्वतंत्र उद्यान असलं पाहिजे त्यासाठी मी एपीजे अब्दुल कलाम यांच्या नावानं देगलूर ते खानापूर या रस्त्यावर हद्दवाढ झाली मी जर सभा सभागृहात गेलो तर त्या ठिकाणी उद्यान मी त्यांच्या नावानं एपीजे अब्दुल कलाम यांच्या नावाने खानापूरवर भव्य उद्यान उभारणार आहे माझ्या प्रभागासाठी आणि माझ्या प्रभागामध्ये दे देशी दारूचे जे काही बार आहेत त्याचं उच्चाटन करून त्यांना स्थानांतरित करण्यासाठी मी विनंती करणार आहे त्यांना दुसरीकडे स्थान देऊन ते जरी परवानधारक असले तरी त्यांना कुठंतरी त्या प्रभागाच्या बाहेर त्यांना कुठेतरी जागा देण्यात यावी त्यासाठी मी काम करणार आहे त्यानंतर कंत्राटी पद्धतीने नगर परिषदेमध्ये काम करणारा स्वच्छता कर्मचाऱ्यांना कायम नियुक्ती देणार आहे जे कंत्राटी पद्धतीने काम करणार आहे त्यांच्यासाठी मी काम करणार आहे तसेच अनुकंपा लालपागे समितीच्या वतीने लालपाड्या समिती म्हणजे की जे कोणत्याच्या कुटुंबामध्ये एक्सपायर झाले असेल किंवा त्यांना नोकरीला घ्यायचं असेल त्या पद्धतीस शिफारशीनुसार मी त्यांना लागू करणार आहे आणि त्यासोबत प्रभागातील विद्यार्थ्यांना व शाळांना जाण्यासाठी मोफत सार्वजनिक बस करणार आहे आता आपण बघतो की अनेक अपघात होत आहेत आटोचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि भरभरून मुलांना शाळेमध्ये घेऊन जात आहे मात्र इथल्या महामंडळाच्या वतीने आणि कॉलेज आणि जे काही शाळा आहे त्यांच्या माध्यमातून अंतर्गत त्यांच्या ह्याच्याने त्यामध्ये एक आपण बस सुरू करणार आहोत आणि शाळेला साधना शाळा असेल मान्यकार शाळा असेल दिगडू कॉलेज असेल या ज्या ठिकाणी त्या बसमधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना जाण्यासाठी आपण हे त्याची व्यवस्था करणार आहोत त्यासोबतच प्रभागामध्ये एकतीस वर्ष असलेल्या निवडक मुलींच्या लग्नासाठी मी एकवीस हजार रुपये त्यांना देणार आहे लग्नासाठी तर हे देखील मी काम करणार आहे त्यासाठी आणि माझं एक ऑफिस करणार आहे जनसंपर्क कार्यालय त्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जे लोकांना तहसीलमधले काम असतील मध्ये असतील किंवा रुग्णालयामधले काम जे काही मूलभूत गरज जे काही लागत असेल त्यांना त्यासाठी मी जनसंपर्क कार्यालय ओपन करून त्यांचे प्रश्न सोडवणार आहे आणि दर महिन्याला मी जनता दरबार त्या लोकांचे जे प्रश्न जर सुटत नसतील जनता दरबार घेऊन त्यांचे तात्काळ त्याच जागेमध्येवरती त्याच कार्यालयाच्या माध्यमातून मी त्यांचे प्रश्न सोडवणार आहे त्यानंतर प्रभाग प्रभागातील दहावी बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत दर्जेदार क्लासेस घेणार आहे जेणेकरून तुम्हाला नांदेड मुंबईला कुठं जायची गरज पडणार नाही जे कोणी मुलं असतील जे त्यांची परिस्थिती नाही त्या मुलांसाठी मी दहावी बारावीचे मॅथ क्लासेससाठी मी देखील त्यांच्यासाठी काम करणार आहे आणि त्यांना उपलब्ध करून देणार आहे आणि काही जणांना गरीब असतील चांगल्या पद्धतीने मार्क घेतले असेल त्याच्यासाठी शिष्यवर्ती देखील देण्याचं मी काम करणार आहे त्यासोबत वर्षातून एकदा जे काही निवडक कुटुंब आहेत त्यांना बुद्ध जाण्यासाठी त्यांना यात्रेसाठी मी त्यांना पाठवणार आहे हजी आली यात्रेसाठी आणि बुद्ध गाय यात्रेसाठी मी त्यांना पाठवणार आहे निवडू कुटुंबांना आणि प्रभागातील प्रश्न समस्या सोडवण्यासाठी एक समिती देखील मी त्या ठिकाणी कचऱ्या संदर्भात एक समिती बनवणार आहे त्यांच्या का जे काय अडचणी आहेत ते कशा पद्धतीने अडचण सोडल्या पाहिजेत त्यामध्ये महिला असतील युवक असतील जे वयस्कर असतील त्या सगळ्यांना घेऊन मी एक समिती करणार आहे त्या माध्यमातून माझ्या प्रभागातले जे काय अडचणी असतील ते दूर करण्यासाठी मी काम करणार आहे सोबतच एक, आनाता ने एक आ, पत्रकार या नात्याने एक महत्वाचा प्रश्न आहे अनेक वर्षापासून अं पत्रकारची मागणी होती की पत्रकार भवन होणं गरजेचं आहे आणि स्वतंत्र पत्रकार स्वतंत्र आपल्याला एक भव्य इमारत असली पाहिजे मी मुंबई पुण्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी पत्रकारांना आल्याच्या नंतर समजा एखादा व्यक्ती आला पत्रकार या ठिकाणी त्यांना जर राहायची अडचण आली तर आपल्या पत्रकार भवन असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सगळ्या आमच्या जे काही देगलूर पत्रकार आहेत त्यांच्या सगळ्यांचे पेपर त्या ऑफिसमध्ये आले पाहिजे त्या ठिकाणी एक टीव्ही असली पाहिजे एलईडी त्या ठिकाणी बसण्यासाठी सुसज्ज असं जागा असली पाहिजे आणि मोठी जागा असली पाहिजे त्यासाठी मी काम करणार आहे अनेक जणांनी निवेदन दिलेले आहेत मात्र मी पत्रकार या नाताने या प्रतिनिधी म्हणून या पत्रकारांना ते काय तर देणार आहे आणि मी सुद्धा एक पत्रकार आहे त्यामुळे येणाऱ्या ह्याच्यामध्ये मी देखील काम करणार आहे पत्रकारांसाठी म्हणून ही निवडणुकीला समोर जात आहे आणि शेवटचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे की डे डास मोठ्या प्रमाणात दुर्गंधी होत असल्या कारण डासचा परिणाम मोठ्या प्रमाणात माझ्या प्रभागावात आहे किंवा दुसऱ्या आहे त्यासाठी जे काही मशीन लागतं त्यासाठी धुराची ते देखील मी करणार आहे आणि एकूणच हे सर्व मुद्दे घेऊन आज मी या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि या ह्या निवडणुकीला मला अपेक्षा आहे की लोकांचे अनेक प्रश्न होते मी त्यांना समजून घेतलेला आहे आणि येणारी निवडणूक मी मोठ्या ताकदीने लढणार आहे आणि कोणत्याही पक्षाचा विचार न करता फक्त मी एक मतदान या ठिकाणी मागणार आहे आणि या ठिकाणी परिवर्तन दाखवणार दा आहे तुम्हाला काय विचार केलेली आहे आता बघा फंड कसं येईल अनेक योजना आहेत त्या ठिकाणी मी जेव्हा निवडून आलो तर त्यावेळेस कशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक निवडक शब्द आहे की ज्याची परिस्थिती नाही त्या ठिकाणी निवड कुटुंब म्हणजे की त्यांना त्या कशा कशा पद्धतीनं लाभ होईल त्यांचा जे काही खर्च असतो त्याच्यामध्ये त्यांचा बस्ता असेल त्यासाठी मी त्यांची व्यवस्था करणार आहे त्याच्यामध्ये अनेक योजना आहे त्या योजनाच्या माध्यमातून मी त्यांना मदत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे पक्ष आहेत भारतीय जनता पार्टी पक्ष काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी आदित्य गट आणि शिवसेना शिंदे गट आणि आपण अपक्ष ही निवडणूक लढवता तर या एकंदरीत माझी रणनीती साधी साधी सोपी आहे आणि जनतेशी आहे की बाबा माझी आता जनसंपर्क लोकांच्या मागणीमुळे मी निवडणुकीला समोर जात आहे आणि मी सोळा तारखेला हे ऑनलाईन मी फॉर्म भरलाय त्या दिवशी लोकांची अपेक्षा होती की अनेक पक्ष आले अनेक सत्ता आले पण जशा तशी परिस्थिती आहे त्यामुळे ह्या निवडणुकीला समोर जाताना त्यांना आश्वासक चेहरा पाहिजे होता की बाबा हे आमचं काम करू शकते आतापर्यंत मी अनेक वर्षापासून मी पत्रकाराच्या माध्यमातून अनेक जणांना प्रश्नांचा न्याय मिळून द्यायचं काम केलेलं आहे मात्र आता त्यांचा विश्वास माझ्यावरती होता की बाबा त्यांनी हे निवडणूक तुम्ही लढवावी आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून या निवडणुकीला मी समोर जात आहे त्यांच्या प्रश्नासाठी पक्षामध्ये अनेक पक्ष पक्षाच्या प्रमुखांनी उमेदवारांना संधी दिली आहे आमंत्रण दिले ते आमच्या पक्षातून ही निवडणूक लढवा परंतु तुम्ही तु प्रसार मागचं कारण असं आहे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एका पक्षाकडून निवडणूक लढवल्याच्या नंतर त्यांच्या गोष्टी हायकमांडवर असतात प्रत्येकाना त्यांना एक प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉल नुसार त्यांना जावं लागतं आणि लोक कंटाळत विकास पाहिजे पक्ष आले भरपूर आणि काही जणांनी आता तुम्ही बघताय काँग्रेस असेल बीजेपी असेल राष्ट्रवादी असेल कोणी प या आतापर्यंत या प त्यांची सत्ता या ठिकाणी आली होती मात्र मनावा तसा कोणाच्याही काळामध्ये मनावा तसा विकास झाला नाही आणि लोकांचे प्रश्न कोणी तेही सुटले नाहीत आणि लोकांची नाराजगी आहे त्यामुळं मी कोणत्याही पक्षाचा विचार न करता मला देखील ऑफर आली होती की मला तुम्ही या पक्षाकडून थांबा पण एखाद्या पक्षाचा लेबर लागल्याच्या नंतर तुम्हाला पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीनं ऐकावं लागतं पण आपण आतापर्यंत पत्रकाराच्या माध्यमातून आपण मुक्तपणे पद्धतीनं काम केलेलं आहे मात्र त्याच उद्देशानं मी काय केलं की अपक्ष आपण कोणाचाही चेहरा न लावता कोणाचे बॅनर न लावता आपल्या एक चेहरा समोर करून आपल्या एक चिन्ह समोर करून ही निवडणूक लढवणार आहे खर तर सर्वांनी अपक्ष निवडणूक लढवायला पाहिजे मात्र तसं न करता पक्षाकडून कुठून फंड वगैरे येत असल्यामुळं त्यांनी या पदाची निवडणूक लढवत आहेत पण मी माझ्याकडे जन जनादर असल्यामुळे मी निवडणूक लढवत आहे आणि जनतेसाठी लढवत आहे परिस्थितीमध्ये चार पक्षाच्या उमेदवार आहेत आपण या ठिकाणी फक्त प्रभागाचे उमेदवार आहोत तर तुम्ही निवडून आल्यानंतर कोणा पक्षाचा या ठिकाणी अध्यक्ष आल्यानंतर तुम्हाला सहकार्य करत आणि नितीसाठी पाठवा असं वाटतं हे बघा काय असतं मी निवडून आल्याच्या नंतर मी पत्रकारिता ह्याच्यामध्ये असल्यामुळं मला सगळी जाण आहे कशा पद्धतीने निधी खेचून आणायचा आणि कशा पद्धतीनं कामं करून घ्यायची हे मला सगळं माहिती आहे नेमकं पत्रकार पत्रकारेमध्ये असल्यामुळं मला याची जाणीव आहे की पत्र नगरसेवकाचे काय कर्तव्य आहेत आणि काय कामं असतात कशा पद्धतीचा फंड येतो केंद्राकडून कसा येतो राज्यातून कसा फंड येतो चौदा वित्तीय आयोगाचा फंड कसा येतो दलित वस्तीचा फंड कसा येतो हे मला सगळ्याची जाणीव आहे आतापर्यंत त्यांनी एवढा लाख रुपयाचा निधी कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिल्लीून आलेला आहे मात्र ते जनतेपर्यंत गेलेला नाही त्याचा बट्टाबोळ या ठिकाणी काही पक्षांनी केलेला आहे आणि सत्ता त्यांच्या आल्यामुळे ते जनतेपर्यंत जाऊ शकलं नाही त्यामुळे मला ना याची जाणीव आहे की कशा पद्धतीनं निधी घेऊन यायचा ते आपल्याला माहिती आहे की आपण त्याचा अभ्यास केलेला आहे की कशा पद्धतीचा निधी आपल्याला मिळतो आणि ते कशा पद्धतीने खर्च केला पाहिजे लोकांसाठी आणि ते आपण आपण अपक्ष निवडणूक लढवत आहात प्रचाराच्या वेळेस पुढे जात नाही तर आपल्याबद्दलच बोलय मतदारांच्या तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे की लोकांची भावना आहे की एक नवीन चेहरा पाहिजे बदल पाहिजे त्यांना अपेक्षित आहे की प्रभागामध्ये काय विकास झाला पाहिजे म्हणून हे निवडणूक जातोय आणि त्यांचे त्यांना वाटतंय की बाबा आपल्या मधला कोणीतरी माणूस असावा आतापर्यंत नगरसेवक झाले की पाच वर्ष कोणी बघत नाही आज पाया पडताना लोक दिसत आहेत मला पाया पडायची गरज नाही कारण का मी त्यांना सांगतो की तुम्हाला पाच वर्ष कोणाचे पाया पडून देणार नाही लोक तुमच्याकडे लोकप्रतिनिधी येतात येतात मात्र पाच वर्षानंतर गायब होतात पण तुम्हाला कुठल्याही प्रशासनामध्ये अडचण असेल किंवा प्रभागामध्ये अडचण असेल कुणाची पाय धरायची वेळ येऊन देणार नाही तुम्हाला जे काही अडचण असेल मी तुम्हाला इथे येऊन किंवा तुमच्या प्रभागामध्ये माझ्या जनसंपर्क कार्याच्या माध्यमातून तुमचे मी प्रश्न सोडवणार आहे चालेल

आ, या ठिकाणी प्रबल दावेदार वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत तो उमेदवार आहेत तसं म्हणता येईल जर तुम्हाला संधी मिळाली एखादा मुद्दा किंवा एखादी समस्या तुमच्या बाजूने करायची असेल जर पास करावा लागतो तर तसा ठराव पास करण्यासाठी तुम्ही एखादा मुद्दा मांडला तर तुमच्या बाजूने येणारा कोणता गट असू शकेल भाजप राष्ट्रवादी काँग्रेस त्यानंतर काँग्रेस किंवा इतर कोण असणार आहे तर त्यासाठी तुमची काही विभरत आहे बघा तेवढं तर या ठिकाणी तुम्हाला सांगल्या सांगल्याप्रमाणे की माझा जो जाहीरनामा आहे मी एकूण वीस मुद्दे मांडलेले आहेत त्या वीस मुद्द्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये कोणीही याला विरोध करणार नाही त्यामध्ये जर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी बौद्ध आणि अल्पसंख्याक साठी मंगल कार्यालय प्ले ग्राउंड आहे या ठिकाणी महात्मा भूमी आहे आरोग्य केंद्र आहे अभ्यासिका आहे आणि जिम आहे या ठिकाणी फिल्टर पाण्याची देखील सोय केली आहे आणि लमनी तंडाचा विकास झालेला नाही अशा अनेक प्रभाग आहेत त्या ठिकाणी किंवा हे आहेत की त्या ठिकाणी जसा मनावर तसा विकास झाला नाही म्हणून यातला विकास करण्यासाठी हे निवडणुकीला मी समोर जात आहे आणि मला अपेक्षा आहे की आणि मला विश्वास आहे मला या प्रभागातली जनता शंभर टक्के निवडून देतील या प्रस्थापित पक्षाच्या विरोधामध्ये मी उभा टाकलेला आहे आणि त्यांच्यासाठीच मी या जनतेसाठी निवडणूक लढवत आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी मला मतदान चांगल्या पद्धतीने होणार आहे प्रचंड मतदान येणार आहे नेमका मुद्दा असा होता की हरिजन वस्ती म्हणजे पहिलेचे हरिजन म्हणजे की आताचे बौद्ध आहेत त्या लोकांच्या आमच्या बौद्ध समाजाची ती वस्ती आहे त्या वस्तीवरती अनेक प्लॉट धारकांना त्या ठिकाणी जागा देण्यात येणार होती मात्र ती जागा न देता त्या ठिकाणी ठराव घेऊन त्या प्र तथा त्यावेळेचे नगराध्यक्ष आणि ज्या कोणी नगरसेवक होते त्यांनी संगणमतानं तिथली जागा हडपण्याचं काम केलेलं होतं आता मात्र ते म्हणत आहे त्या ठिकाणी समाजाला आम्ही त्या ठिकाणी गाल्या देत आहोत मात्र ते बांधायलाच नाही पाहिजे होतं ते प्लॉटधारकांना द्यायला पाहिजे होतं त्या ठिकाणी बांधल्याच्या नंतर त्यांनी म्हणत आहेत मात्र मी ते प्रकरण जसंही उचललं त्यानंतर त्यांना असं वाटलं की बाबा आता आपलं काही खरं नाही त्यामुळं ही निवडणुकीला समोर जाताना मी त्या ठिकाणी जे काही प्लॉटधारक आहेत त्यांना ते गाले देण्यात यावे त्यासाठी मी काम केलेलं आहे आणि तसा ठरावा त्यांनी जसं केलं होतं कमिशनरचं देखील पत्र आलं होतं आयुक्ताचं एकोणीसशे एकोणनव्वदला की बाबा त्या संबंधित जे कोणी बोध समाजाचे धारक आहेत त्यांना ते देण्यात यावं आणि त्या पद्धतीनं कारवाई तिच्या करण्यात यावी सांगण्यात आलं होतं कमिशनरचं पत्र होतं त्या संदर्भात ते दिले नाही त्यामुळं हे प्रकरण मी समोर आलेलं आहे आता त्या प्रकरणावरती ठीक आहे कोणीच्या माध्यम पण ते त्यांना न्याय मिळवून देणार मी काम केलेलं आहे आणि करत राहणार आहे सर्वांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे प्रभागातील मतदार बंधूंना की माझे आठ आटो चिन्ह आहे मी विनय कांबळे अरुणराव आपल्यापर्यंत पत्रकारच्या माध्यमातून अनेक प्रशासना काम केलं आहे मात्र अजून पुन्हा काम करण्यासाठी मला प्रभागा प्रभागाच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी या सभागृहात जाण्यासाठी नगरपालिकेच्या मला आटो या चिन्हासमोरील बटन दाबून दोन तारखेला प्रचंड मताने मला तीन तारखेला मी तुमचा गुलाल घेऊन या ठिकाणी बाहेर निघणार आहे आणि मला मोठ्या मताधिकाने निवडून देण्यासाठी माझ्याला सहकार्य करावं हीच विनंती करतो धन्यवाद